अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पाचं विराजमान झालेले आहेत. प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन तर झालेलंच आहे, पण जेष्ठा गौरी व कनिष्ठा गौरी यांचं देखील आगमन होणार आहे. जेष्ठा गौरी आवाहन कधी आहे, गौरी पूजन शुभ मुहूर्त गौरी घरामध्ये घेण्याचा कोणता आहे, त्याच पद्धतीने गौरी पूजनाचा म्हणजेच दुसऱ्या दिवशी 1 सप्टेंबर रोजी कोणता शुभ मुहूर्त आहे, ज्या शुभ मुहूर्तामध्ये गौरींचं पूजन केलं जातं, हळदी कुंकू केलं जातं, त्याच पद्धतीने विसर्जन कोणत्या दिवशी करायचं आहे, कशा पद्धतीने गौरीचं आवाहन करायचं आहे, घरामध्ये गौराई घेताना काय बोलायचं आहे, हे सगळं आज आपण इन डिटेलमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ जास्त मोठा नसणार आहे, परंतु अतिशय महत्वाची अशी माहिती. बघा, गौरी जेष्ठा गौरी आवाहन आपल्याला 31 तारखेला करायचं आहे. 31 ऑगस्ट रोजी जेष्ठा गौरी आवाहन असणार आहे, म्हणजेच येत्या रविवारी परवा दिवशी जेष्ठा गौरीचं आवाहन असणार आहे. आता जेष्ठा गौरीबद्दल भरपूर जणांना वेगवेगळे प्रश्न पडलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे देखील याच व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतील. सगळ्यात अगोदर जेष्ठा गौरी आवाहन आपल्याला 31 तारखेला करायचं आहे. भरपूर जणांच्या घरी गणपती बाप्पा आहेत पण गौरी नसतात. सगळ्यात पहिला प्रश्न इथून सुरुवात करते मी. गणपती गौरी तुम्हाला बसवायचे आहेत, पहिल्यांदाच तुम्हाला गौरी बसवायचे आहेत, मग आम्ही स्वतः आणल्या तर चालतील का? हा अतिशय महत्वाचा असा प्रश्न आहे बरं का. आणि या संबंधी असं मला वाटतं प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी परंपरा, ज्याप्रमाणे रूढी परंपरा असतात, तुमचा कुळाचार कुळधर्म असतो, त्या प्रकारे प्रत्येक जण गौरीचं आवाहन वगैरे करत असतो. जर तुम्ही पहिल्यांदाच गौरी बसवणार आहात तुमच्या घरामध्ये, तर तुम्ही स्वतःहून आणून चालत नाही. तुमच्या माहेरून, तुमच्या बहिणीने, तुमच्या नंदेने, तुमच्या शेजाऱ्याने, तुमच्या मैत्रिणीने कोणीतरी तुम्हाला गौरी देणं अतिशय महत्वाचं असतं. स्वतःहून गौरी आणायच्या नसतात, कारण लक्ष्मीच्या पावलांनी त्या आपल्या घरामध्ये येतात, सोन पावलांनी त्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि लक्ष्मीच्या पावलांनी येण्यासाठी कोणीतरी देणं अतिशय महत्वाचं असतं. मग ते कोणीही येऊ दे, देऊ दे. आता तुम्हाला माहित आहे गौरीचे मुखवटे देखील किती महाग आहेत, म्हणजे त्याची प्राइस देखील खूप वाढलेली आहे. आणि दुसऱ्या कोणाकडून सांगावं की तू दे बाया मला म्हणून, पण ते पुढचा विचार करतात की एवढे पैसे देणार कुठून, कारण फायबरचे मुखवटे खूप महाग आहेत. परत बघा वेगवेगळ्या प्रकारचे, कोणी मातीचे बसवतात, कोणी माती पीओपीचे असतात मुखवटे, फायबरचे असतात, कोणी धातूचे मूर्तीचे मुखवटे बसवतात. प्रत्येकाची प्रथाही वेगवेगळी आहे. बघा आता कोणाला द्या म्हणून सांगावं तरी कोडा आहे, तर काय करायचं, त्यांनी ते जर देत असतील, तयार असतील, म्हणजे बघा त्यांनी जर 101 रुपये जरी घातला गौरीमध्ये, म्हणजे ज्यांच्याकडून गौरी तुमच्याकडे येणार आहेत त्यांनी 101 रुपये घातला आणि बाकीचे जे काही लागणार आहेत वरचे, कारण गौरी खूप महाग आहे त्यामुळे जास्त करून द्यायला कोण धाजवत नाही. तुमच्या माहेरून येणार असतील तर अर्थात सोन्याहून पिवळच आहे, पण तुमच्यासाठी देणारं कोणी नसेल तर एखाद्या व्यक्तीला तुम्ही विशिष्ट सांगा, त्यांना 101 रुपये घालायला लावा आणि वरचे जे काही तुमचे असतील गौरीचे ते सगळे तुम्हाला स्वतः घालावे लागणार. सगळ्यात अगोदर शुभ मुहूर्त सांगते आणि नंतर मग कशा पद्धतीने त्यांच्याकडून घ्यायच्या, पहिल्यांदा गौरी घेताना काय काय करायचं ते पुढे सांगते. शुभ मुहूर्त बघा, भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आवाहन होत असतं. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरीचं आवाहन आपल्या घरामध्ये होत असतं. गौरी आणि ज्या दोन्ही गौरी आहेत त्या दोन्ही बहिणी बहिणी आहेत, ज्येष्ठा आणि एक कनिष्ठा. एक पार्वती मातेचं रूप आहे आणि लक्ष्मी मातेची मोठी बहीण पार्वती मानलेली गेलेली आहे. त्यामुळे या दोघी सोन्याच्या पावलाने, लक्ष्मीच्या पावलाने, सोन पावलाने आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्यांची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं असतं. सगळ्यात अगोदर तर गौरी आवाहन हे 31 तारखेला आहे, 31 ऑगस्ट रोजी. गौरी घरामध्ये कधी घ्यायच्या तर बघा, दुपारी 3 वाजून 57 मिनिटांपासून 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत तुम्हाला शुभ मुहूर्त म्हणजे गौरी घरात घेण्याचा अवधी गावलेला आहे. म्हणजे अवघ्या 4 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत तुम्ही गौरी घरामध्ये घेऊ शकता. 31 तारखेला गौरी आवाहन आपल्या घरामध्ये घ्यायचं आहे. गौरी आता घरामध्ये घेताना तुम्हाला देखील माहित आहे, वाजवत गाजवत घेतो. घराच्या बाहेर गौरीचे मुखवटे तांदळाच्या राशीवरती ठेवतो किंवा गव्हाच्या राशीवरती आपण ठेवत असतो आणि त्या गव्हाच्या राशीवरती ठेवून मुखवटे त्यांना व्यवस्थित त्यांच्या डोक्यावरती देखील एक ब्लाऊज पीस ठेवला जातो, म्हणजेच त्यांच्या डोक्यावरती चुनरी ठेवली जाते. त्यांना जो काही त्यांचा शृंगार आहे, त्यांच्या कानातला असेल, मग नाकातला असेल, त्याच पद्धतीने ओटीचं सामान असेल, नारळ वगैरे सगळं काही त्यांच्या ओटीमध्ये ठेवलं जातं. आणि त्यांची जर बाळं तुमच्याकडे असतील, एक मुलगा आणि एक मुलगी देखील असते, ती जरी असेल तर ती देखील तुम्हाला त्यांच्यासोबत बाहेर घेऊन जायची आहेत. कुठे, जिथे तुमचं तुळशी वृंदावन आहे तिथे. अगोदरच ही तयारी करून ठेवा टायमिंगच्या अगोदर, म्हणजे तुम्हाला तुमची घाई होणार नाही. बाहेर घेऊन जायचं आहे. बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ सुंदर अशी रांगोळी काढायची आहे, तिथे ठेवायचं आहे. 5 सवासणांना बोलवायचं आहे. प्रत्येकाने तुळशी मातेला त्याच पद्धतीने गौराईंना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि कोणी कोणी फुलोरा देखील घेतं बघा, कळशीमध्ये, छोट्याशा कळशीमध्ये फुलोरा घेतं, एक लहान मुलीच्या डोक्यावर ठेवलं जातं, तिला पुढे घेतलं जातं आणि त्यांच्या मागे दुसरी जी हातामध्ये गौराईंचं सूप घेणार आहे किंवा ताट घेणार आहे गौराईंचं, तिच्या पायावर देखील पाणी टाकायचं आहे, हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. आणि घंटानाद करत गौराई गौराई कशाच्या, गौराई आली कशाच्या पायी, सोन पावलांच्या पायी, गौराई आली कशाच्या पायी, मुलाबाळांच्या पायी, गौराई आली कशाच्या पायी, धनधान्याच्या पायी, गौराई आली कशाच्या पायी, सुख समृद्धीच्या पायी, असं बोलत बोलत आपण जिथे गौराई ठेवणार आहोत गणपती बाप्पाच्या समोर, तिथे अगोदर सगळी तयारी करून ठेवायची, पाट वगैरे मांडून आणि त्याच्यावरती आणून तुम्हाला व्यवस्थित गौराई ठेवायची आहेत. जर तुमच्या घरात तुमची लक्ष्मी, तुमची लहान मुलगी असेल तर तिच्या पावलांचे ठसे तुम्हाला आत म्हणजे जिथून गौराई बाहेरून आणणार आहात तिथून आपल्या घरात जिथे तुम्ही गौराई ठेवणार आहात तिथेपर्यंत पावलांचे ठसे उमटवा किंवा तुमच्या हाताला इथे बरोबर तुम्हाला कुंकू लावायचं आहे दोन्ही हाताला आणि व्यवस्थित असे ठसे उठवायचे आहेत. पायाचे आकार बरोबर उठले जातात आणि नंतर बोटे 5 काढायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा कुंकवाचे पाय आपल्या घरामध्ये उठवायचे आहेत. गौराईला अशा पद्धतीने वाजवत गाजवत घंटानाद करत आणि गौराई आली कशाच्या पायी, सोन पावलांच्या पायी, हे सगळं बोलायचं आहे. हे आवर्जून बोलायला विसरायचं नाहीये. नंतर बघा, गौराईचा जो शुभ मुहूर्त आहे, आता 31 तारखेला तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर मानापानाने तिला मोठं केलं जातं, म्हणजे साड्या नेसवल्या जातात, तिला दागदागिन्यांचा शृंगार केला जातो. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने त्या डेकोरेशन आपण करत असतो. शुभ मुहूर्त हा 1 सप्टेंबर रोजी म्हणजे गौराई पूजन, गौरीचं ज्येष्ठा गौरीचं पूजन कधी आहे तर 1 तारखेला आहे. 1 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून सुरू होते ते सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे संध्याकाळपर्यंत तुम्ही गौराईचं शुभ मुहूर्तावरती पूजन म्हणजे जो पुरणाचा स्वयंपाक असतो, आपण शंकरपाळ्या, करंजी, चकली, चिवडा, लाडू वगैरे सगळं दिवाळीसारखं अक्षरशः आपल्या घरामध्ये करत असतो, ते सगळं पूजन करण्याची प्रथा आहे. आता सगळंच केलं पाहिजे असं नाही, देवभक्तीचा भुकेला आहे आणि तुमच्याकडून होत असेल तर करा, नसेल होत तर नका करू. थोडंफार थोडंफार जरी केलं तरी देखील चालणार आहे, कारण आपल्या पुढच्या पिढीला देखील ते जमलं पाहिजे आणि त्यांना देखील समजलं पाहिजे नक्की आपण कशा पद्धतीने करतोय. त्यामुळे त्यांच्या समोर करा, त्यांना देखील कळलं पाहिजे आपण काय काय करतो, कशा पद्धतीने पूजा करतोय. त्याच पद्धतीने विसर्जन हे 2 सप्टेंबर रोजी असणार आहे. रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत तुम्ही कधीही गौरीचं विसर्जन करू शकता. त्यामुळे आता गौरीचे दोरे कसे घ्यायचे, विसर्जन कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच येणार आहे. आता बघा, तुम्हाला गौरी पहिल्यांदाच घरामध्ये आणायच्या आहेत. आता गौरी पहिल्यांदा घरामध्ये आणायच्या म्हटलं की जसं की सांगितलं, आता जास्त करून कोणी धजवत नाही आणि जर माहेरून आले आपल्या आई वडिलांकडून तर अतिशय उत्तम आहे, काही हरकत नाही. तुमची बहीण जर देणार असेल तरी देखील हरकत नाहीये. पण आता बघा, गौरी पहिल्यांदाच घरामध्ये येणार आणि कोणी देत नसेल, आता शक्यतो तुम्हाला माहित आहे कोणी कोणाच्या फंद्यात पडत नाही, कोणी द्यायला मागत नाही, तर त्यांना त्यांचा 101 रुपये तर तुम्ही घाला आणि बाकीचे तुम्ही जरी घातले तरी चालते. आता गौरी नुसत्या घरामध्ये आणायच्या म्हणजे फक्त मुखवटे आणून चालतील का? त्यांच्याकडून मुखवटे फक्त घेऊन चालेल का? तिच्या कानामध्ये कानातले पाहिजे, तिच्या झुमके पाहिजेत, नाकामध्ये नथ पाहिजे, तिच्या कपाळाला हळदी कुंकू पाहिजे, त्याच पद्धतीने सवासण म्हणलं की तिथं मंगळसूत्र पाहिजे. एवढे तर कमीत कमी दागिने त्यांनी आपल्या मुखवट्यासोबत म्हणजे गौरीच्या मुखवट्यासोबत आपल्याला देणं खूप गरजेचं आहे. त्याचसोबत बघा, गौरीच्या मुखवट्यासोबत हे सगळे दागिने, गौरीची खणा नारळाची ओटी, भलेही साडी नका घेऊ, फक्त ब्लाऊज पीस, नारळ, जे खणा नारळाची ओटी असते त्या ओटी सकट मानपानासकट आपल्या घरामध्ये म्हणजे ती लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये येत असते, तर एवढं तर देणं अतिशय महत्वाचं आहे. आता ज्या व्यक्तीने तुम्हाला या गौरी दिलेली आहे, तुमची बहिणीने देऊ, नंदेने देऊ, आईने देऊ, मैत्रिणीने देऊ, शेजाऱ्यांनी देऊ, कोणीही देऊ, पण त्या व्यक्तीचा देखील मानपान करायला हवा. शक्य असल्यास त्या व्यक्तीची देखील खणा नारळानं ओटी भरायची आहे. शक्य असल्यास साडी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. नसेल तर खणा नारळानं ओटी घेऊन हळदी कुंकू अतिशय महत्वाचा आहे. हळदी कुंकूचा मानपान करून तिला तिचा देखील मानपान करणं अतिशय महत्वाचं आहे, कारण त्या व्यक्तीच्यामुळे आपल्या घरामध्ये गौरी लक्ष्मीच्या पावलाने आलेल्या असतात. त्यामुळे पहिल्यांदा गौरी जर बसवत असाल तर आवर्जून या चुका करू नका की तुम्ही स्वतःहून घेऊ नका.
शक्यतो त्यांना थोडेसे पैसे म्हणजे 101 रुपये तर त्यांना घालायला लावा, बाकीचे तुम्ही घातले तरी देखील चालतील, काही हरकत नाही. कारण शक्यतो आता जास्त एवढा खर्च आपल्यासाठी कोणी करायला मागत नाही, हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे आणि दिलं तर सोन्याहून पिवळं आहे. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरीचं आवाहन करायचं आहे आणि गौरी मातेची आपल्याला सेवा करायची आहे. तर गौरी मातेचे दोरे कशा पद्धतीने घ्यायचे, विसर्जन कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच आपला येणार आहे. पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली, शुभ मुहूर्त तुम्हाला कळलाच असेल कशा पद्धतीने करायचा आहे. आणि हळदी कुंकू हे 1 तारखेला होणार, 1 सप्टेंबर रोजी तुम्ही सायंकाळच्या वेळेस ज्यावेळेस गौरीचे जेवण वगैरे होतं, पूर्णवेळचा स्वयंपाक होतो आपला, जेवण वगैरे झाल्यानंतर तुम्ही दुपारनंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्या दिवशी करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये ज्येष्ठ व कनिष्ठ गौरीचं आवाहन करायचं आहे. माता लक्ष्मीच्या स्वरूपाचं आपल्याला या दिवशी आवाहन करायचं आहे आणि लक्ष्मी मातेची, माता पार्वतीची जितकी जास्त होईल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.